कटाळा आला बसून. काय कोण आला? मॅडम येते का नाही आज बघू का. आता लाईव्ह आहे युट्यूबला. नाही बघू की काय लाईव्ह आलोय. मॅडम भेटायचं पण मॅडम काय भेटत नाहीत. तर बघा कोण कोण आहे लाईव्ह आले का नाही अजून कोण आलं. गारी मस्त आहे की फ्रेश आहे इकडं वातावरण. निवांत सावले. हे बांबूचं झाड आहे. हे हादग्याचं आहे. कसलं काय नक्की कशा झाड आहे? पेरवी, रामफळ, चाफ्याला फुलं बघा कशी लागली. तर ही जांभळीची झाड आहे ती, नारळ. हे झाड कशाचं आहे? एक झाड बघ कशाचं आहे काय माहिती. असं एकदम ठोकळा उभा राहिलाय. तरी नारळ वाळून गेलेत. हे नारळ वाळून गेलेत. चिंचेचं झाड, चिंचेची आलेल्या पण वाळून गेलेत. हे बघू शकताय. मॅडम काय नाही नालीन हिरवंगार गवत आहे. ते प्रांत ऑफिस. तर एक कमेंट करून सांगा हे झाड झाडाचं नाव काय आहे? यांनी मस्तपैकी पाणी जायला नाला तयार केला आहे आणि रचून घेतलंय कसं. तर नारळाची झाडं ही लावलेत मस्तपैकी आहेत. असाच खाली बराच लांब नाला गेलाय. इकडं बी या साईडला बी नाला आहे. तर आपला बघा कोण कोण लाईव्ह नाही अजून कोण आलं, पण आलेलो दहिवडीमध्ये प्रांत ऑफिसला काम होतं, मॅडम काय नाही भेटलं. तर आपलं बघा व्हिडिओ कसं वाटते कमेंट करून सांगा आणि काहीतरी सजेस्ट करा. उन्हामुळं पूर्ण चेहरा फार असा तेलकट झालाय, चेहरा काय एवढा स्पष्ट दिसत नाही. तर बाय बाय.